भाग सदतीस. काय झालं? नाही म्हणजे तुझी इच्छा नसेल पर्सनल गोष्टी माझ्याबरोबर शेअर करायची तर it's okay. म्हणजे मी जे सांगणार आहे त्या गोष्टींवर त्याचा परिणाम काही होणार नाही. पण मला आल्यापासून हा प्रश्न सतावत आहे की मला तो तुला विचारल्याशिवाय चैन पडत नव्हतं. शशांक क्लिअरली बोलला. नाही, असं काही नाही, विचार तू. तुला आता मी माझ्या माझा मित्र मानला आहे. शिवाय तू एकच कडी आहेस माझ्या व दीपाजींच्या मधली, जी आम्हाला एकत्र आणू शकते. रणवीर थोडंसं हसत बोलला. तसं शशांकनेही कसं नुसतं हसून आणलं आपल्या चेहऱ्यावर आणि परत तो मनात शब्दांची जुळवाजुळव करत करायला लागला. बोल ना. पण त्याला परत असं शांत झालेलं पाहून रणवीरच पुढे बोलला. केतन हा तुझा आणि कीर्तीचा खरंच मुलगा आहे? पटकन बोलून शशांक मोकळा होतो. तुलाही खरंच वाटतं? रणवीर आपल्या भुवया जुळवून त्यालाच सवाल करतो. आता त्याच्या लक्षात आलं होतं की शशांक हे विचारण्यासाठी एवढे का आडेवेडे घेत होता. मला वाटून काय उपयोग आहे, नाही का? मला जरी मग ते नाही वाटलं वाटत असलं तरी. पण दीपा, तिला मात्र या गोष्टीचा फरक पडेल ना? कितीही झालं तरी कितीही झालं तरी मग ते हो मध्ये असो नाहीतर नाही मध्ये असू देत उत्तर. तो रणवीरच्या चेहऱ्यावरचे भाव वाचत बोलतो. हम्म, तू बोलायला तसं हुशार आहेस. फरक तर तुलाही तितकाच पडला आहे. पण ते दुसऱ्याच्या माध्यमातून कसं दाखवायचं हे तुला चांगलं करता येतं. रणवीर हसत बोलला. तरी पण तुला सांगतो, तुझ्यापासून तसंही आता काय लपवायचं. ऐक, केतन हा माझा मुलगा नाही. कारण कीर्ती जेव्हा पाडेगावात आली होती तेव्हा ती एका महिन्याची प्रेग्नंट होती. रणवीर बोलत होता आणि शशांकला चांगलाच धक्का बसला. मी इथे आता एक मिनिटही थांबू शकत नाही. बराच वेळ रडून स्वतःला कंट्रोल करत दीपा तिथून उठून आपल्या तोंडावरून हात फिरवते आणि वाड्यावर जायचं असा विचार करतच ती चालू लागते. चालता चालता समोरून आलेल्या व्यक्तीला तिचा चुकून धक्का बसतो. ती सॉरी बोलते त्या व्यक्तीला आणि पटकन तसंच परत चालायला लागते आपल्याच विचारात. त्या समोरच्या व्यक्तीनेही चेहरा पूर्ण झाकला होता, डोळे फक्त दिसत होते. नाही ना? अचानक थोडं पुढे जाताच तिला काहीतरी क्लिक होतं आणि ती जागेवरच उभा राहते. नाही ना, ती परत स्वतःशीच जागी स्तब्ध होऊन बोलते. मला असं का वाटलं की मी नैनाला इथे पाहिलं? असं म्हणून दीपा मागे वळून पाहते तर मागे कोणीच नव्हतं. ती व्यक्ती कधीच निघून गेली होती. आपल्याला भास झाला असेल. डोक्यात दिवसातून एकदा तरी तिचा विचार मनात येतोच येतो. त्यामुळे दीपा आपल्या कपाळावरची कपाळावर टपली मारत स्वतःशीच बोलते आणि परत जायला निघते.
व्हॉट? आणि तरी तू तिच्याशी लग्न केलंस का आणि कशासाठी? आणि महत्वाचं म्हणजे हे तुला कसं कळालं? रणवीरचं बोलणं ऐकून शशांक जरा धक्क्यातून सावरला आणि पटापट मनातील प्रश्न विचारून मोकळा झाला. ते बाळ माझं आहे की नाही हे माझ्याशिवाय कोणाला माहीत असणार शशांक? गेल्या सहा वर्षात आमच्यात कधीच काहीच झालं नाही. ती व मी एकाच घरात राहूनही. तर मग ज्या मुलीला मी मी या आधी कधीच पाहिलं नव्हतं, या आधी तर मी तिच्याबरोबर या आधी तर मी तिच्याबरोबर असं कसं वागेल, तूच मला सांग. तो थोडा इमोशनल झाला होता. अरे पण मित्रा, अजूनही थोडा शॉकमध्ये असलेला शशांक बोलतो, ती कीर्ती जर जगाला सांगत सुटली आहे की तो तुझा आणि तिचा मुलगा आहे, त्याने काय फरक पडतो की ती काय बोलत आहे त्यावर? कारण तिला आणि मला चांगलंच माहीत आहे की खरं काय आहे ते. हा, पण तरी एक गोष्ट खरी आहे की केतन माझा मुलगा आहे, कारण मी त्यालाही चिवप्रमाणे दत्तक घेतलं आहे तिच्याकडून. त्या बदल्यात तिने माझ्याकडून लाखो रुपये लुटले आहेत. रणवीर बोलताना खूप दुःख झाले होते त्याला. अरे पण का का तू हे सगळं सहन करतोय? शशांकचा शशांक त्याचा चेहरा आपल्याकडे वळवत बोलला. कारण हीच दीपाजींची इच्छा होती. सहा वर्षापूर्वी त्यांनी इथून जाण्याचा निर्णय जाण्याचा जेव्हा निर्णय घेतला होता तेव्हा त्यांनी हिला कीर्तीला एक चिठ्ठी दिली होती माझ्या नावाने. जेव्हा मी या भ्रमात होतो की नैना व माझं लग्न होणार होतं, त्यालाही माझा विरोधच होता. पंधरा दिवसापूर्वीच मी आपल्या प्रेमाची कबुली दीपाजींना दिली होती. रणवीर सहा वर्षापूर्वीचा भूतकाळ आज पहिल्यांदा सम कुणासमोर तरी उघडत होता. चिठ्ठी आणि मी? मागून आवाज आला तसं दोघे मागे वळून पाहायला लागतात तर दोघांच्या मागे दीपा उभी असते. तिच्या चेहऱ्यावर मात्र आता खूप प्रश्न होते. ती तिथूनच जवळ जात असताना या दोघांचं बोलणं तिच्या कानावर पडलं होतं. हो दीपाजी, तुम्ही दिलेली चिठ्ठी, तेही कीर्तीला, की मी कीर्तीशी लग्न करावं, कारण तुम्हाला नैनासारखं नैना खरंच एक नालायक मुलगी आहे हे पटलं होतं. तसं तुम्ही चिठ्ठीमधून स्पष्ट केलं होतं. तुमची चूक तुम्हाला कळाली होती आणि म्हणूनच प्रायश्चित्त म्हणून मला, चिऊला, आम्हा सर्वांना सोडून गेला होता. इतकी वर्ष आपल्या खिशात जपून ठेवलेली चिठ्ठी काढत रणवीर बोलतो. दीपा त्याच्याकडून ती चिठ्ठी हिसकावून घेते आणि वाचायला लागते. तो जे बोलला ते सेम टू सेम त्या चिठ्ठीत लिहिलं होतं आणि खाली तिच्या नावाची साईनही होती. काहीतरी गडबड आहे. ना हे अक्षर माझं आहे, ना माझी साईन आहे, ना मी अशी कोणतीही चिठ्ठी कीर्तीला दिली होती. इव्हन माझी व कीर्तीची शेवटची भेट सहा वर्षापूर्वी, जेव्हा तुम्ही पुण्यावरून आला होता, मी तुम्हाला नैनाशी लग्न करायला सांगत होते त्या दिवशी झा- झालेली नीरा हॉस्पिटलमध्ये शेवटची भेट. त्यानंतर ना माझा तिच्याशी कसलाही कॉन्टॅक्ट झाला, ना मी तिला कधी भेटली, इव्हन मामी नाही. मग ही चिठ्ठी मी तिला कशी देईल? ती खोल विचार करत म्हणते. काय?
पण एक या एकाच चिठ्ठीमुळे तर लग्न लावून दिलं तात्यांनी माझ्याशी. दीपाजी, नक्कीच यामागे काहीतरी आहे. त्या कीर्तीने खूप मोठा डाव साधला आहे. रणवीरचं रणवीर तिचं बोलणं ऐकून हैराण होतो. त्या तिघांना कळतं की कुठेतरी पाणी मुरतंय. जर चिठ्ठीत लिहिले आहे तसं काही खरं नाही तर मग असं काय कारण होतं दीपाजी की माझं प्रेम नाकारून तुम्ही माझ्या आयुष्यातून कायमचं निघून गेलात? रणवीर थोड्या वेळाने शांततेचा भंग करत तिला विचारतो. ते मी नाही सांगू शकत. त्याने प्रश्न विचारताच ती भानावर आली आणि तिने पटकन आपली पाठ केली. दीपा, बास झाला हा लपवाछप्पीचा खेळ. शशांक तिच्या समोर येत बोलतो. तू जर काय ते खरं सांगितलं नाही आता रणवीरला तर मीही तुझ्या वचनाची पर्वा नाही करणार आणि खरं काय आहे ते आत्ताच सांगेन. तसंही तू मला प्रॉमिस केलं होतंस की इथून जायच्या आधी तू ही सहा वर्षाचा लपाछपीचा खेळ सर्वांना सांगणार आहेस म्हणून. शशांक तिला तिच्या वचनाची आठवण करून देतो. पण रणवीर अजूनही संभ्रमात होता. तो दोघांकडे आळीपाळीने पाहत होता. हो, मी दिलं होतं तसं वचन तुला, पण पुढे मी हेही म्हणाले होते की जर त्यांच्या आयुष्यात नैना नसेल तर आणि तरच फक्त. पण आता ते शक्य नाही, कारण कीर्ती. ती बोलतच असते की आर you blind Deepa? तिचं बोलणं पूर्ण होऊ न देता शशांक मध्येच ओरडतो. तू आपल्या बहिणीच्या प्रेमात इतकी आंधळी झाली आहेस दीपा की रणवीरचं तुझ्यावर आणि फक्त तुझ्यावर असलेलं प्रेमही दिसायला तयार नाही. शशांक तिच्या कपाळावर आपला हात प्रेस करत म्हणतो, जरा डोळे उघड आणि अवतीभोवती बघ. ताते अजूनही तुला थोरली सुनबाई मानतात. राजश्री वहिनीवर राजवीर तुला अजूनही वहिनी मानतात. आणि रणवीर रणवीर अजूनही तुझ्यावर प्रेम आहे जसंच आहे. रणवीर अजूनही तुझ्यावर प्रेम आहे जसंच आहे तू त्याला सोडून गेली होतीस अचानक तेव्हापासून. अगं मी याला गेले चार पाच दिवस झाले ओळखून, तरी पण मी दावा करून सांगतो रणवीरने तुला सोडून इतर कोणावरही इतकं प्रेम केलं नसेल. शशांक जवळजवळ तिला खडसावतच होता. शांत हो भावा, रणवीर त्याच्याजवळ जाऊन त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणतो, कारण शशांक इतकं उग्र बोलत होता की अधूनमधून त्याला धाप लागत होती. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.